पंचाहत्तर लाख ,00 रुपये देऊनही बेघर होण्याची वेळ सटाणा येथील विशाल राजेंद्र निकम त्यांची पत्नी तसेच लहान मुलीवर आली याबाबत त्यांनी सटाणा पोलिसांशी संपर्क साधून तक्रार देत बँकेचं कर्ज काढून घेतलेल्या घराचा ताबा मिळवण्यासाठी तक्रार अर्ज केलाय दोन मध्ये घर खरेदी करून स्टॅम्प ड्युटी भरत बँकेचं कर्ज काढून काही रक्कम रोख स्वरूपात देऊनही दुसाणे यांनी घराची खरेदी तर दिली नाहीच परंतु दोन जुलै रोजी त्यांनी त्यांना पोलिसांच्या मध्यस्थीने घराबाहेर काढल्याचा आरोप केला निकम दाम्पत्याने प्रसार माध्यमांबरोबरच न्यायालयाचाही दर्ज बेघर झालेल्या निकम दाम्पत्याने प्रसार माध्यमांबरोबरच न्यायालयाचाही दरवाजा ठोठावत

त्यातून नव्वद लाख रुपये मी बँकेचं ज्या घर जे घर मी घेतलं ते मॉर्गेज करून बँकेने मला ब्याण्णव लाख रुपये लोन दिलं आहे त्यामधून पंचेचाळीस लाख रुपये हे मी त्या समोरच्या व्यक्ती ज्यांच्याकडून खरेदी घेणार आहे त्यांना साठेकत कर केल्यानंतर दिले आहे काय नाव त्यांचं रुपेश दुसाने आणि विशाल दुसाने त्यांच्याकडून घेतल्यानंतर त्याच्यानंतर वीस लाख रुपये मी त्यांना आर टी जी एसने दिले आहे तर अशा या सगळ्या गोष्टीने मी त्यांना जी मुदत टाकली होती त्या मुदतीमध्ये त्यांना खरेदी मागण्यासाठी गेलो त्यांनी वारंवार मला टाळण्याचा प्रयत्न केला आज करू उद्या करू आज आईची तब्येत आमचं जे फॉरेस्ट खात्याचं हे आहे लोन आहे त्याचं सर्टिफिकेट आल्याशिवाय खरेदी होणार नाही अशा हिशोबाने त्यांनी एक वर्ष असं खरेदी लांबवत आली आणि आम्ही खरेदी मागायला गेलो होतो त्यांनी वाढीव पैशांची मागणी केली किती पैसे वाढी मागितले होते त्यांनी तीस लाख रुपये वाढी मागितली व्यवहार किती मध्ये ठरला होता एक कोटी एकवीस लाखामध्ये परवा प्रकार काय घडला घरी परवा प्रकार असा घडला की मी बाहेर गावी होतो माझी मिसेस एकटी घरी होती तर काहीतरी चार ते पाच लेडीज त्यांनी बरोबर घेऊन आले आणि दोघी भाऊ हे वर्दी मध्ये होते ते फॉरेस्ट खात्यामध्ये वन पाल म्हणून आहे दोघी वर्दी मध्ये होते ते गेटच्या बाहेर उभे हो होते आणि सगळ्या लेडीज त्यांनी मध्ये टाकल्या माझ्या मिसेसला घरातून त्यांनी बाहेर काढलं बाहेर काढल्यानंतर ढकलून दिलं ढकलून दिल्यानंतर माझ्या मिसेसने विचारलं की हा काय प्रकारे हे आमचं घर आहे माझ्या नवऱ्याचं घर आहे तर हे घर आमचं आम्ही आमचं ताब्यात घेण्यात आलो आहे जो व्यवहार आहे माझ्या मिस्टरांना येऊ द्या त्याच्यानंतर आपण हा विषय काय तो क्लिअर करू ताई तुमच्या सोबत काय घडलंय घरामध्ये घरात आल्यावर पोलिस आले पोलिसांना मी तेच सांगत होते की या जबरदस्तीने महिला घरात घुसलेल्या आहेत पोलिसांना कोणी बोलवलं होतं मी कॉल केला होता एकशे बाराला कॉल केल्यावर आले पण त्यांनी माझं काहीच म्हणणं न घेता hmm. समोरच्या पार्टीला जास्त एंटरटेनमेंट केलं तुम्ही पोलीस स्टेशनला गेले गेलो हो। त्यांनी म्हणजे आम्हाला आधी घराबाहेर त्यांना न काढता आम्हाला काढलं मी त्यांना तेच सांगत होती की घरात माझं सगळं सामान आहे सगळं सोनं नाणं पैसे टक्के डॉक्युमेंट्स आहेत तरी त्यांनी मला सांगितलं तुम्ही बाहेर चला चला पोलीस स्टेशनला चला काय बोलायचं ते तिथं बोलू आपण आणि मग तुम्ही पोलीस स्टेशनला गेल्यावर काय झालं पोलीस त्यांनी आम्हाला काय नाही दिवसभर बसून ठेवलं माळ पण गेली चोरीला ती तिथं सापडलीच नाही मी उचलते पण त्यांच्या त्या मिसेसने माळ अशी पायाने पुढे सरकवली मी म्हणजे घेते ते घरातच असेल ता ना घरातच असेल पण आता घरावर ताबा कोणाचा आहे आता तीन दिवसापासून त्यांनी ताबा घेतलेला आहे ना त्यांनी ताबा घेतलाय त्या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशनला पुन्हा गेले होते का हो दिवसापासून पोलीस स्टेशन तेच चालू आहे आम्ही काल पण रात्रभर पोलीस स्टेशनला बसलेले पण काय तुम्ही, तुम्ही एसपी साहेबांकडे पण गेले होते तिकडे काय घडलं तिथं पण जाऊन त्यांनी सांगितलं की काय याच्यावर दखल घ्यावी जे काही असेल ते निकाल याच्यात लावण्यात यावा पोलीस प्रशासनाकडून मग तुम्ही काल परत पोलीस स्टेशनला गेल्यानंतर काय घडलं आम्ही काल रात्री दहा वाजेपासून तर सकाळी बारा वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला माझी लहान मुलगी मी आणि माझे मिस्टर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस स्टेशन मध्ये होतो पोलिसांनी तुम्हाला काही सहकार्य केलं नाही काही सहकार्य केलं नाही सकाळी काय घडलं पुन्हा सकाळी परत आम्ही म्हणजे रात्री त्यांनी सांगितलं की सकाळी बघू आता माझ्याकडे स्टॉप नाही असं नाही तसं नाही आता रात्री मला काही करता येणार नाही कारवाई सकाळी बघू अकरा साडे अकरा ला या म्हणे आम्ही तिथंच थांबलो होतो रात्रभर माझी लहान मुलगी मी आणि माझे मिस्टर पण त्यांनी सकाळी आल्यावर आम्हाला काही निवडा आवडीचे उत्तर दिले कोणत्याच प्रकारचं आमचं काहीच ऐकून न घेता समोरच्याच पार्टीचं सगळं खरं केलं सगळ्यांचा ताबा कोणी दिला त्यांनी जबरदस्तीने घेतला पोलिसांच्या मदतीने घेतला समोरची पार्टी जेव्हा घरात घोसली तेव्हा पोलीस कुठे होते पोलिस ते तिथं होते घरातच होते पोलिसांनी अडवलं नाही नाही अडवलं त्यांनी त्यांनी उलट आम्हाला सांगितलं की तुम्ही घराच्या बाहेर तुम्हाला बाहेरने बाहेर काढलं मला लागलेलं होतं हाताला त्यांच्या मिसेसने सालीने मला म्हणजे हात वगैरे वगैरेचला होता मी एकटीच होती त्या पाच सहा लेडीज होत्या दिसतात हा मी सांगते की मला थांबा मला मिस्टरांना येऊ द्या तिथे सीसीटीव्ही फुटेज वगैरे काही नाही आणि व्हिडिओ पण काढलेले काही काही फोटो पण आहेत

जर समजा नाही ऐकले तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा असं एस पी साहेबांनी माझ्यासमोर पी आय साहेबांना फोन करून सांगितलं आदेश दिलेले होते तर त्यांनी मला काय सांगितलं आता माझ्याकडे महिला कर्मचारी नाही आहेत तिथे चार पाच महिला आहेत तर त्या हिशोबाने मी उद्या सकाळी अकरा वाजता याच्यावर ऍक्शन घेणार आणि उद्या तुम्हाला माझ्याकडून जी पण जेवढी मदत आहे मी तुम्हाला शंभर टक्के करणार आणि तुमचं मी ताब्यात तुम्हाला सकाळी देणार असं सांगून आम्ही त्यांचे वारंवार हे करत होतो ते त्यांनी मला या सांगितलं आणि गेटच्या बाहेर येताना त्यांनी मला सांगितलं की जे विशाल दुसाने आहेत हे पण सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्या पण मोठ्या सेटिंग आहेत त्या पण त्यांच्या पद्धतीने सेटिंग लावू शकतात तुझ्या सेटिंग मी काही होऊ शकत नाही असं झाल्यानंतर मी साहेबांना विचार विचारणा केली त्याच्यावर ते मला उत्तर द्यायला लागले आणि उलट ते मला सांगायला लागले की मी उलट तुझ्यावर गुन्हा दाखल करेल म्हटलं साहेब माझा गुन्हा दाखल करा की यांनी जबरदस्तीने माझा ताबा घेतलेला आहे की तुम्हाला साहेबांनी आदेश दिलेला आहे त्यानुसार तुम्ही गुन्हा दाखल करा तर ते उलट माझ्यावरच गुन्हा दाखल करायला सांगायला लागले सर विशाल निकम हे सटाणामध्ये यांचा घराचा काहीतरी प्रॉब्लेम चालू आहे काय विषय आहे विशाल राजेंद्र निकम यांनी रुपेश दुसाने यांच्याकडनं आणि त्यांच्या बंधूंकडनं खरेदी खत करण्याच्या दृष्टिकोनातनं एक घर विक्रीचा व्यवहार केलेला होता सदर व्यवहारामध्ये त्यांनी बँकेचं आय सी आय सी आय होम फायनान्स या बँकेचं कर्ज देखील प्रकरण केलेलं होतं त्या प्रकरणाला घेऊन विशाल दुसाने व त्यांचे बंधू यांना बँकेकडनं व विशाल निकम यांच्याकडनं जवळजवळ पासष्ट लाख रुपये रक्कम ही अदा झालेली होती किती लाखाचा व्यवहार होता हा टोटल एक कोटी एकवीस लाखाचा व्यवहार होता त्यापैकी पासष्ट लाख रुपये हे ऑन पेपर त्यांना अदा झालेले होते आणि साठेखत ज्या दिवशी त्यांचं झालं त्या दिवसापासून विशाल राजेंद्र निकम व त्यांचा परिवार हे त्या घरामध्ये राहत होते आता रिसेंटली ज्यावेळेस मला माझ्याकडे त्यांनी माहिती दिली आणि त्या माहितीप्रमाणे मला असं समजलं का तीन सात दोन हजार पंचवीस रोजी सदर जे रुपेश दुसाने व त्यांचे बंधू आहे हे कुठं वनपाल म्हणून कामाला आहेत कार्यरत आहेत शासकीय नोकर आहेत पण तरी त्यांनी त्या गोष्टीला न जो मानता त्यांनी घरामध्ये धाक दाडगाईने घुसून त्यामधील काही महिलांचा सा त्याच्यामध्ये समाविष्ट आहे आणि या महिलांसोबत त्यांनी त्या ते घरामध्ये एंटर करून इलिगल पजिशन घेण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये विशाल दुस विशाल निकम यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांना देखील मारहाण केली त्यांच्या गळ्यातील पोत वगैरे जे काय आहे सोन्याचे जे, जे काय आवाज होते तेही त्यांनी ओरवटण्याचा प्रयत्न केला तसेच यांचं सर्व सामान याच्याबद्दल त्यांनी ते बाहेर फेकून दिलं तसा फुटेज तसे व्हिडिओज तसे फोटोज हे विशाल निकमांनी माननीय एस पी साहेब जे पाटील साहेब आहेत त्यांच्याकडं सादर केले हे सादर केल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक सटाना यांच्याकडे देखील वारंवार वार विशाल निकम व कुटुंबीय हे जे आहे यांनी मदतीची खूप हाक मागितली परंतु पोलिसांनी समोरील आरोपी जे कोणी आहे ज्यांनी बेकायदेशीर ताबा घेतलेला आहे ते शासकीय नोकरीत असल्याने वन खात्यात मोठे अधिकारी असल्याचे भासवून त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये कुठल्याही प्रकारे विशाल निकम यांच्या परिवाराची जी काही दखल कंप्लेंटची घ्यायला हवी होती ती कुठंच घेतली नाही रिसिवड त्यांच्याकडे कंप्लेंटची असताना देखील कुठल्याही प्रकारे या लेखी कागदांना आम्ही जुमानत नाही अशा प पद्धतीचं वक्तव्य हे एका जबाबदार वरिष्ठ पोलीस निरीक्षकसारख्या अधिकाऱ्याने निकम या परिवारांना करता आहेत याबद्दल खूप मोठी खंत आम्हाला वाटते बरे या संदर्भात आपण न्यायालयात जाणार आहात काय या संदर्भात ऑलरेडी मालेगाव न्यायालयामध्ये दावा प्रलंबित आहेत दात प्रलंबित आहेत सदर दात प्रलंबित असल्याबाबत देखील मेहरबान न्यायालयाचे समन्स जे काय आहे ते विशाल निकम यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांना देखील दाखवले परंतु त्यांनी सदर कोर्टाच्या समन्स नोटीसला देखील कुठल्याही प्रकारे न जुमानता त्यांनी सांगितलं की आम्ही ह्या कोर्टाच्या कुठल्याही गोष्टीला मानत नाही आणि त्यांनी सदर प्रकरणामध्ये यांच्यावर झालेल्या अटॅक यांच्या घराची नासदूस यांच्या सामानाच्या नासदूस याबद्दल विशाल निकम यांच्या कुठल्याही तक्रारीची दखल सटाणा पोलीस त्यांच्या एकही एक कर्मचाऱ्यांनी घेतलेली नाही या उपर त्यांना रात्रभर ब्रुटॅलिटीप्रमाणे त्यांना बसून ठेवण्यात आलं पूर्ण परिवार हे तीन तारखेच्या रात्री चार तारखेच्या रात्री चार जुलैच्या रात्री जवळजवळ पहाटे पाच वाजेपर्यंत पोलीस स्टेशनच्याच आवारामध्ये बेवारसपणे बसलेले होते परंतु कुठल्याही प्रकारे पोलीस स्टेशनमधून त्यांना मदत देण्यात आलेली नाही घराचा व्यवहार झालेला असताना त्यांनी ते घर भाड्याने दिलंय अशी एक माहिती मिळतीये तर असं करता येतं का व्यवहार पेंडिंग नसताना अनधिकृतपणे त्याचा कब्जा मिळवलाय आणि ते पुन्हा भाड्याने दिलंय तर असं करता येतं का वास्तविक पाहता सदर एखादी जी प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीचा वाद जर निर्माण न्यायालयात प्रलंबित आहे आणि प्रलंबित असताना अशा पद्धतीने दुसरं डॉक्युमेंट करून संबंधित व्यक्तींना त्या घरामध्ये राहण्यास देणं म्हणजे तेही तितकेच आरोपी आहेत जितके कब्जेदार कब्जा घेणारे असतात आणि न्यायालयाचा हा थोडक्यात अवमानच आहे यापुढे आता जसे विशाल निकम या कुटुंबियांनी माननीय एस पी साहेब पाटील साहेब यांना जी काही तक्रारी अर्ज दिला होता त्या तक्रारी अनुषंगाने तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने सटना पोलीस स्टेशन यांच्याकडे यांच्या घराच्या नाजदुसीबाबत सामानाच्या नाजदुसीबाबत सोने व पैसे गेल्याच्या बाबत जी काही अपेक्षित तक्रार सदना पोलिसांनी दाखल करणं अपेक्षित आहे तर याकरताच आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत की पोलिसांनी सदर अर्जाप्रमाणे चौकशी करून दखल घ्यावी आणि लवकरात लवकर या विशाल निकम या कुटुंबियांना न्याय मिळावा फास्ट विभाग नाशिक